सजगत्या गप्पा महाराज तुमच्याबरोबर जे आपण बऱ्याच वेळा भेटतो पण फारम भेटतो पण आज आपण अगदी सजगत्या तुमच्याशी म्हणून मनातलं जे काय असेल ते बोलावं तुमच्या मनात असेल काय ते ऐकावं आणि बऱ्याचशा आपल्या पत्रकार मित्रांनी अनेक वर्ष मला अतिशय चांगली साथ दिलेली आहे माझ्याबद्दल चांगली भावना व्यक्त करून जास्तीत जास्त म्हणजे माझं जे जीवन आहे त्या जीवनातले सगळे चढ उतार आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या माझ्याकडे काही चांगल्या झाल्या असतील त्यासुद्धा आपण लोकांपर्यंत पोचवल्या आणि त्यामुळं मला काम करायला अतिशय आनंद वाटतो प्रोत्साहन मिळतो म्हटलं आता पंच्याहत्तरव्या वर्षात पदार्थ करतोय आपण त्याला अमृत महोत्सव म्हणतात जे सोन्यासारखा माणूस असतो आणि अमृतासारखं पेय नसतं काय यामध्ये आपल्याला अमृत महोत्सव म्हणून त्यादृष्टीने साजरा केला जातो नाहीतर आधी अमृत महोत्सव पदार्पण करत असताना मला अतिशय आनंद होत आहे की मला सर्व थरातल्या आपल्या सहकाऱ्यांनी अतिशय चांगली साथ दिलेली आहे जे जीवनामध्ये जे काही मिळालं आहे सगळ्याच समाजातल्या सगळ्याच थरातल्या लोकांचं अतिशय चांगलं असं योगदान माझ्यासाठी लाभलेलं आहे त्यात पत्रकार मित्र जास्त भाग्यवान आहे पण आयुष्यात आता मी सत्तरी साठ ही साठी पूर्ण केली सत्तरी पूर्ण केली आणि पंचातरीकडे वळलो आहे बरोबर एका मुलाखतीमध्ये म्हटलं की मी भाग्यवान आहे मी सत्तरी पार केलेली काहीतरी सात टक्के फक्त लोक असतात तर पंचात्री गाठलेली म्हणते पार करायला अजून नाही दिवस पण पंचात्री गाठलेले त्यापेक्षा एक नाही असतील म्हणजे चार पाच टक्केच लोक असतील तर त्याच्यामध्ये माझा समावेश देवाने केला आहे देवाच्या दयेने देवाच्या कृप देवाच्या कृपेनं मी पंचात्री गाठलेली आहे आणि समाजाच्या जीवावर सर्व साथीदारांच्या जीवावर मी आज हा अमृत महोत्सव आपण सर्वांच्या पद्धतीने साजरा करत आहोत जीवनात अनेक चढ उतार आले बऱ्यापैकी यश मिळालं सुरुवातीच्यापासून सांगायचं झालं तर फार मोठा इतिहास होईल म्हणजे लहानपणापासून सुरुवात जर केली तर लहानपण अगदी नावाखाडी साधल्या एकदा तेक एका लहानशा लहान नावाखाडच्या उत्तरपाड नावाच्या लहानशा गावात झालं शेतीबाती होती शेतीबाती गेली खाडी फुटली म्हणून पण एक उदरवाद साधन म्हणून माझ्यावर जाऊन रेती काढून ती रेती मुंबईला विकण्यापर्यंत माझ्या वडील काम करत होतं त्याच्यात गेलं तिथे काय वाटतंशी मचव्यावर मी काम केलं मला पोहता येतं की नाही तुम्हाला कधी प्रश्न असेल मला पोहता येतं समुद्रामध्ये खाली जायचं म्हणजे चार पुरुष पाच पुरुष आता आता वीस फूट पंचवीस फूट आणि त्या तिथं जाऊन ती टोपली असते टोपलीला शिकाऱ्या बांधलेल्या असतात ती काठीला काठीलाचव्याला मारलेली असते चारी बाजूला ता, नांगर टाकलेले असतात मसव्याला आता आपल्याला ना। ते पाहायला मिळत नाही पण मचव्याला एक नांगर मागे एक नांगर दोन्ही बाजू दोन नांगर आणि मग तो मसव असता येईल चावर गेला तर एका लागेवर उडी मारायची आणि उडी मारून तळाला जायचं की हे घेऊन जायचं काय टोपली घेऊन जायचं आणि ती खाली घेऊन गेल्यानंतर ते टोपली निती तिथे भरायची खाली वरती यायचं आणि मग जे कचऱ्यातले दोन लोक असतात ती टोपली खेचतात आणि पुन्हा आपल्या मनचावरती दाखतात असं एक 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 टोपली करूनशी ते दोन बाजूला असतात त्या टोपल्या हे केलेलं तर ते मंचवा भरायचा किती काम असेल बघा आपण पाण्यात जायला घाबरतो आणि तेही कुठं हो। एक तर समजा खानाखाडीमध्ये आणि दुसरं गुच्चर आयलंड जे आहे रामदास भोट जिथे बुडालेले आहे ना तिथं सुद्धा मुंबईच्या जवळपास घरा घरापुरी गेले पण त्याच्या त्या साईडला ही कामं केली त्याच्यानंतर पुन्हा मग हायस्कूलला गेलो गरिबी आपल्या पाचवीला भजलीली होती बऱ्यापैकी होतं की जेवण मिळत होतं जेवणासाठी जास्त आटापेटा करवारा करत होतो त्यांनी धंदा करत होतो पॅन्ट एकच आशी मला वाटते दोन पण असते आणि मग सुट्टीच्या दिवशी रविवारच्या वेळेला वडिलांचा लंगोटी जे असते रुमाल मा mm. तो माझ्या गोळ्यांचा असतो बघा तो ने नेसायचा आपण आणि पॅन धुवायला कोपटच्या तळावर जायचा एकावन्न सालचा माझा जन्म आहे मी स्वातंत्र्य मिळालं प्रजासत्ताक भारत झाला सव्वीस जानेवारी एकावन्नला बरोबर आहे आणि त्याच्यानंतर दोन जून एक्कावन्नला माझा जन्म झाला म्हणजे त्याशीबबान आहे मग मध्यातून साधारणतः पासून ते प्रवास करताना त्रेसष्ट साली नावाखाली तिथं राहणं अवशक्य झालं शिवाजीनगर आलो एक शिवाजीनगर म्हणून नवीन वर्षात बसवली तर त्रेसष्ट चौसष्ट साली सातवी गावाला झालं आठवी ते अकरावी एन बी पाटील करबरांची संस्था जी आहे ती अण्णांची संस्था दीपा पाटील साहेब तृत्युश्री पाटील जनार्दन भगत एन बी पाटील यांच्या आशेवरती हायस्कूल आलं चार वर्षे काढली डिटेल जाता येणार नाही कारण भरपूर आमचा प्रवास येतो जेवणा जीवनाचा प्रवास आणि त्याच्यानंतर सातारा गाठलं साताराला काही दिवस लेबर स्ट्रीपमध्ये काम केलं गोष्टीला राहिलो फार छान तुमच्यासारखेच सुरमित्र मित्र माहिती मिळ मिळाली एका रूममध्ये दहा दहा लोक राहत होतो बॅग उशा असायची झोपायचं आपलं तिथं आम्ही शिक्षण घेतलं चार वर्ष पण सर्व जाती धर्म सर्व भेदभाव विसरून एका याच्यामध्ये ताट घ्यायचं जेवायचं वेळ झालं की ताट वाजवत वाजत जायचं मेसमध्ये जायचं आणि मग तिथं मेल ते खायचं तिथलं जेवण फार मजाशीर होतं म्हणजे बाजरीची भाकरी असायची आणि दाल नावाला म्हणायला दाल होते आतमध्ये बुडीमध्ये तरी दाल लागत नव्हती वाटीमध्ये तर अशा प्रकारचं ते जेवण होतं आणि कधीतरी एखादा वाटप असतो ना तो आपल्याला सरप्रेज द्यायचा म्हणजे तेल आणि असतं ना तेल आणि मसाला ते दिलं की अगदी हां म्हणजे त्याला जास्त तो हे सरप्रेज दिला असं म्हणायचे तर तशा ते असायचं रविवारी आम्हाला मात्र चपाती मिळायची मग फार आनंद व्हायचा ह्या पद्धतीचं शिक्षण तिथं घेतलं बी ए झालं बी एड झालो मग शिक्षक झालो परत नंतर परत पाहिलं तीनशे बेचाळीस पगार होता महिन्याला पण त्याच्यानंतर मग वाशीला गेलो तिथे चारशे बेचाळीस झाला शंभर रुपये वाढले न्यू निवामी ज्यावेळी वाशीला गेलो चौऱ्याहत्तरमध्ये तर त्या चौऱ्याहत्तरमध्ये वाशीला गेल्यावर तिथं करमणी वाशी नगर नव्हतंच झालेलं त्या बिल्डिंग अशा एकावर एक ठेवून एक करायला चाललं होतं काही बिल्डिंग झाल्या होत्या त्याच्यामध्ये ई फोर झिरोमध्ये मला शिटोकरण दाटून मिळाला माशी सांनायला सुद्धा आम्हाला वाशी गावात द्यायला लागायचं म्हणजे आज वाशी नगर फार मोठं आहे इतकं मोठं वाशी नाही सेक्टर एक दोन तीन चार भरपूर झालं मी ज्या शेक्टरला राहतो ते शेक्टर एक अशी एमट्री आपण करतो ना ते तिथं सेक्टर एक ई फोर झिरो वन राहायला लागलो आणि पिठाची चक्की वाशिला माची सणाला वाशीला म्हणजे दुकान दुकानपिकन घ्यायला होतं असेच एक चार सहा बिल्डिंग तयार झाल्या होत्या इथं तुमच्या हरकाच पत्रकार मित्र जशी आहे तसं मलाही त्यावेळा मस्त वाटायचं काहीतरी लिखाण करायला वगैरे माझा स्पेशल सब्जेक्ट जो होता तो मराठी याचा विषय होता मराठी तुम्ही छान बातम्या लिहिताना जसं मी पण आपलं त्यावेळेला काहीतरी थोडं लिखाण करत होतो आणि त्यावेळेला सातारला असताना कॉलेजमध्ये शिवविजय नावाचा अंक अंक घ्यायचा त्यामध्ये मी म्हणजे एक लेख लिहिला ले ले प्रवासवरनं प्रतापगडच्या वाटेवर इथून जाताना मी आपल्या याच्याकडनं बोलादपूर महाड पोलादपूरकडून जायचो मस्त लांबून प्रतापगडून दिसायचा प्रतापगडच्या वाटेवर प्रवासवरनं की बघा मला एक पिकायचं ओढ केले नव्हतो त्यावेळा तुम्ही चांगले इथं तर त्या मी इथे एक तो प्रवासवरून लिहिलं कॉलेजला गेलो नंतर वडिलांची थोडी मन्यावर यायला लागली त्या काळात मन्यावे होती म्हणजे मला वडिलांच्याकडनं वीस पंचवीस रुपये यायचे रुपये हजार नाहीत रुपये यायचे काकाकडनं दहा पंधरा रुपये यायचे पण माझ्या खिच्यात चार ठाणे असायचे चा, चार आठ्याची भजी मिळायची दहा पैशाचा चहा मिळायचा कॅन्टीनमध्ये गेलो माझी मनावडं आली की आम्ही आमच्या मित्रांना पार्टी देतो तो चहाची आणि भजीची म्हणजे त्याचवेळी हे लहानपणाचं जेवण पाहायला गेलं तसं मग त्याकडे माझ्या खिजात पैसे आले की मी असं तो फूल मोकळं व्हायचो मग मी ललितले केला त्या ते लक्ष तेच नाव होतं भीड भिकेची भी बहीण आपण भीड ठेवतो ना ती भीड भिकेची भी बहीण भी। अशा प्रकारे थोडंसं तुमच्यासारखेच मला वेळ होतं पण ते काय झालं शिक्षक होतो तिथं जमलं पण त्याच्यानंतर मात्र मला उद्योगात जायची संधी मिळाली नावाखाली तर चिखलाचा बांध बांधत द्या सुरुवात झाली मग शिडकोला फार विरोध होता त्या शिडकोच्या विरोधामुळे लोकांनी गावात येऊ द्यायचं नाही कारण दीपाटे साहेबांनी जमीन बचाव समिती काढली होती नंतर त्या जमीन बचाव समितीचं पुनर्वसन जमिनी रूपांतर झालं पुनर्वसन ही पुनर्वसन मिळते पण पूर्वी त्याच्यावर जमीन बचाव वा द्यायचीच नाही जमीन बच वाचवायची आपली असं येते तर त्या दृष्टीने मला सांगितलं तुमच्या गावात आले आम्हालाही खाटीचा बंधारामध्ये सवय होती अनुभव होता त्याच्यामुळं मी गेलो दहा हजार रुपयाचं काम घेतलं दहा हजार रुपयाचं कॉस्टिंग आणि जैन म्हटलेलं आहे काम तशात दिलं आणि एक पाण्डूशेठ होते स्टार जी कंपनी आहे ती त्यांना एक दहा बारा हजाराचं काम असं मी पहिले तीन कॉन्ट्रॅक्टर पनवेल उरण तालुक्यात त्या भागामध्ये दहा हजार हजार काम घेतलं आईवडिलांचे दागिने घेतले कंठन बोरमाल कड्यातली चेन वगैरे आणखी आहे रतनशे पाठी आपले पदव्याला पेडी इथं गहाण ठेवले पाच हजार रुपये मिळाले आणि उद्योगात पडतो आई वाटल्यानंतर झालं आता उद्योगात टाकायचं की नाही जायचं की नाही सरकारी नोकरी कशी सोडायची आपल्या प्रत्येकाच्या मराठी माणसाच्या घरामध्ये हा प्रश्न येतोच सरकारी नोकरीसाठी उद्योगात पुढे जातोच नाही झाला तर म्हणजे पण त्यावेळेला मला एक चांगलं साथ मिळाली माझ्या आईच्या अंगामध्ये मा दे देवी यायच्या बाया म्हणतात त्याला बाया यायच्या mm. देवी यायच्या आणि त्याप्रमाणे आईच्या अंगात बाया आल्या देवी आली आम्ही कौल लावला की नोकरी सोडून धंद्यात जायचं का काय करायचं अजून कोण मिळाला हे बघा सुद्धा आपल्या पाठीशीच देवी आपल्या पाठीशी असतो कोण मिळाला आणि मग मी नोकरी सोडली आणि उद्योगात गेलो म्हणजे अशा प्रकारे एक उद्योगात जातानासुद्धा धागू होतीच मग ते दहा हजाराचं काम केलं मग वीस हजारचं काम केलं मग त्रेपन्न हजाराचं काम केलं अशी थोडी थोडी प्रगती करत करत जाऊन आता मी कोट्यावधी रुपयाची कामे केल्यामुळे उद्योजक म्हणून आता पण त्याला बरीच वस्तू आली म्हणजे एकोणीसशे शहात्तरला मी पहिलं काम घेतलं एकोणीसशे शहात्तरपासून ते म्हणजे दोन हजार एकवीसपर्यंत मी काम बघत होतो अठ्ठ्याण्णवला मी मुद्दे खासदार झालो पण एकवीस नंतर मी आपलं बांधे वसलं मुलांच्या दर्जामध्ये टाकून मोकळं झालो आणि त्यांना तुम्ही भाग आता मी सध्या उद्योगधंत्यामध्ये फक्त मार्गशन करायचं काम करतो प्रत्यक्ष टेंडर भरणं कामावर जाणं हे मी काही करत नाही आहे आता दोन्ही मुलं आपली जी आहेत प्रशांत ठाकूर पुरेश ठाकूर माझी मुलं तर ती त्यात थोडं बहुत लक्ष घालतात प्रशांत ठाकूरमध्ये दहा टक्के वेळ देत असेल नव्वद टक्के त्याचा वेळ हा राजकारणात जातो परेश थोडस देतो आता माझं मुलं ध्येय आहे त्याला जरा उद्योगात टाकायचं याच्याकडनं अमोक ठाकूरला जरा पुढं जातं उद्योग नाहीचं अमोक ठाकूर माझा प्रशांतचा मुलगा नापतील वरिष्ठ मग आणखीन दुसरा येतो आदेश तुझ्या मुक्त झाला आहे कार्य पूर्ण होईल लंडनला जाऊन म्हणजे कॉम कधी घेऊन आला आहे तर त्यामुळे थोडं मोठा त्याला अकाउंट विकाऊन बघू द्या जरा धंद्याचं बघते जरा असा म्हणजे अशा पद्धतीनं उद्योगात रमलो अचानक संधी आली लोकांना जायला नाही तुम्ही खासदार केलं बेटा खरं खासदार केलं होऊ म्हणजे सरपंच नव्हतो झालो ग्राम सदस्य नाही नगरपालिकेत नाही कुठं नाही आणि एकोणीसशे एकोणनव्वद साली विभा पाटील साहेब आपले आमच्या सर्व जे नेते तुमचे नेते ते एकोणनव्वदला खासदारकीला हारले निवडणूक हारले एकोणनव्वदला दुसरी निवडणूक एक्क्याण्णवला परत लागली पुन्हा आमचे विरोधी नेते असलेले दत्ता पाटील ते उभे राहिले तेही हारले शहाण्णवला पाच वर्षांनी पुन्हा निवडणूक लागली पुन्हा दत्ता पाटील उभे राहिले पुन्हा ते हारले ते, हार ते तीन वेळा शेतकरी कामगार पक्षाचा हा सलग तीन वेळा पराभवाची अठक झाली पराभव झाला पण नंतर दोन वर्षांनी परत निवडणूक लागली मग बघायला लागले वेगळं उपाय उभं कर करत तुकडे राहिला तयार नव्हते खरं तर त्यावेळेला वेग पाटील तिकडे आमदार होते दोन वेळा झाले ते मला वाटते नाही पंच्याण्णवला झाले दा आमदार ते म्हणजे पहिली असेल त्याच्यानंतर मोहन पाटील त्यावेळेला म्हणजे अठ्ठ्याण्णवची निवडणूक मिळतोय तर त्यावेळेला ते मंत्री पण हे झाले होते आणि त्याच्यानंतर पूर्ण महिन्याशी पाटील मंत्री होत्या पण कोणी खासदारकी लोक राहत नव्हतं रामशेठ मला शेठ बोललो मला त्याचं पण मी शेठ झालो होतो आमचं राम ठाकूर होतो वगैरे शेण झालं होतं आणि त्याच्यानंतर तुम्ही जा दिल्लीला म्हणे नाहीतरी आमची जाऊन काय करतो झोपास काढतो आहे सॉरी म्हणजे त्यांच्याकडे इतका आता मला बोलायला नको मला तर माझे ते झाले पण त्यावरची एक त्यांच्याबद्दलचं एक सदा समाजामध्ये होतं की अंतुले हे बाकीच्या लोकांनी भेटत नव्हते घरी कुणी गेलं तर त्यांच्या घरातला माणूस काय आमचा असा भाई नाही तर ते शंभरचं होतं सावर हाई नाही असा प्रकारचा म्हणजे असून सुद्धा नाही म्हणून ऐकायला म्हणत होतं मला वाटतं मी खासदार बदललं ते चित्र जे आहे ना दिवस रात्र सकाळी अगदी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा अकरापर्यंतपर्यंत आपल्याला लोकांच्या कामावर धावतो पळतो पण साहेबांचं पुढं राहिला त्या नव्हता ते एकोणनव्वद एक्क्याण्णव शहाण्णव तीन वेळा खासदार झाले होते इंदिरा गांधी याच्या मंत्री एक महत्त्वाचे असे ते सरचिटणीस होते पक्षाचे मी इतकी सर्व आणि ज्यावेळा वेळा अठ्ठ्याण्णवची निवडणुकीला मी उभं राहिलो विरुद्ध त्यावेळेला हेल्थ मिनिस्टर होते दिल्लीमध्ये आरोग्यमंत्री आता अशा इतक्या मोठ्या माणसाच्या विरुद्ध उभं राहायचं म्हटलं चला आता भरपूर दगड मातीचा धंदा बरीच वर्ष केला शहात्तर ते अठ्ठ्याण्णव त्यावेळा बावीस वर्षाची म्हटलं आता जाऊया आपलं नाव तरी भिती देव हो राहील पडलो तर पडलो लोकसभेचे उमेदवार नाव तर राहील ना पण देवाची कृपा मी निवडून आली म्हणजे अशा प्रकारे आयुष्यामध्ये आपलं हेतू चांगला असला आपलं लक्ष जर सुंदर असलं चांगलं असलं आणि काम करताना पण दुसऱ्याला शक्यतो त्रास न देता चांगली कामं करत जावी इतकं उपयोगी पडताय लोकांच्या इतकं उपयोगी पडावं असं हे असलं तर बघा घरी शिक्षणही होऊन आलं होतं हायस्कूलही झालं नसलो पण हायस्कूल झालं कॉलेज झालं नंतर शिक्षक लागलो परत नंतर उद्योजक झालो आणि ही संधी खासदार किती आली आणि देवाच्या कृपेनं मी खासदारी झालो म्हणजे अशा आयुष्य प्रत्येकाच्या आयुष्यात या स्टेप येत असतात प्रत्येकाला आपल्याला झगडं झगडावं लागतं बरेचशी आपले उदाहरणं आहेत की गरिबीतून जाऊन रस्त्यावरच्या टॅकमधून शिकून सुद्धा मोठमोठे आपले नेते झालेले आहेत राष्ट्रात म्हणजे अब्दुल कलामसारखे हे पण झालेले आहेत अब्राम ते नाव देतो आपण असे बरेचसे नाव आपल्याला घेता येतील आणि म्हणून आपण कोणी गरीब होतो मला काहीच जमत नाही रडत न बसताना आपण प्रयत्न करत जाणं हे जास्त महत्त्वाचं असतं आणि त्याच्याबरोबर जितकं जमेल तितकं आपलं करता करता इतरांना मदत करावी ही जर भूमिका घेतली तर आपण जेवणात यशस्वी होतो देवांना माझ्या वाट्याला ते दिलं मी खासदार झालो एकदा सोडून दुसऱ्यांदा तर माझ्या आणखीन पाळी आली आमचेच नेते दीपा पाटील साहेब म्हणजे त्यांच्याविरुद्ध पुन्हा मला निवडणूक खासदार लागला की तिथे लोकांनी लहानशा पोराला म्हणजे मी लहान मुलगा त्यांच्यासमोर करायला होता तर मला जिंकवलं आणि पाटीलसाहेबसुद्धा आणले झालं मग नंतर मात्र मी ठरवलं म्हटलं दिल्लीची हवा हवा म्हणजे हवा नुसती खराब नव्हती पण तिथं आपलं फक्त इतकं मोठं सभागृह इतके पाचशे त्रेचाळीस पंचाळीस खासदार लोकसभेतले सर्व देशातले पण हे चालायचे पण त्याचा जो मोठा पक्ष असेल ते त्याला आपली मतं म्हणायला जागा असते वेळ म्हणतो त्याचे जास्त खासदार त्याचा जास्त वेळ सत्ताधारी पक्षाचे किंवा मुख्य आरोपी मुख्य विरोधी पक्ष त्याचे असेल त्याचे ते त्यांना जास्त वेळ आम्ही आपला अपक्षच मोनले देतो तशा काय पक्षात पण अपक्षच मोनले जात होतो त्यामुळे विशेष काही तर ज्या ज्यावेळेस संधी मिळाली त्यावेळेस रेल्वेचे असतील अशन कोला असेल ते विषय मांडले बऱ्याच वेळा मला मग प्रश्न प्रश्नोत्तराच्या तासातली संधी मिळत होती कधी आपल्या शून्य प्रहारामध्ये त्यावर संधी मिळत होती पण विशेष असं त्या याच्यामध्ये जास्त संधी नव्हती पण त्यातून सुद्धा खासदार की म्हणून चांगलं काम केल्यावर सुद्धा वाटायला लागलं की इथं आता काही गोष्टी जे होत आहेत वादळ आलं मन्छीमाराच्या होड्या बुडाल्या हे झालं त्याच्यातून पण आपण आपलं बोल बोलतोय भांडतोय हे व्हायला पाहिजे ते व्हायला पाहिजे पण ते तर एका खर्दातलं चालत नाही दोन चार पण नाही ते तर ज्यांचे वीस खासदार आहेत ते त्यांना जरा थोडंसं चाललंही असतं आणि आमचा पक्ष तर शेतकरी कामगार पक्ष एकमो तर एक, एक खासदार मी म्हटलं आता हे काय करण्यापेक्षा आपल्याला शाळा कॉलेजकडे परत लक्ष देऊया तर तोपर्यंत थोडीशी मी शाळा कॉलेज सुरू केलं होती आता शिक्षण क्षेत्रामध्ये मला जमिनीत काम केले आपल्याला कल्पना आहे मुटी -मुटी शार्थ शार्थ एक शिक्षण संस्थेत भरपूर काम केलं मला आनंद आहे की आपण काम केल्यानंतर हे मोठे मोठे लोक जे आहेत ते सुद्धा आपल्याला शाबाशी देतात सगळ्यांनीच मला शाबाशी बरं झालं ते लोक देताना आता माझं एक पुस्तक आहे तुम्ही वाचलं असेल नसेल वाचले तुम्ही हातात नसेल आले तर अजून तुम्ही घेऊ शकता त्याच्यामध्ये अगदी गडकरी साहेब शरद पवार साहेब म्हणजे सर्वांच्या अंतुली साहेबांची सुद्धा फ्लॅग फ्लॅग आहे विलासरावांची चांगले म्हणजे अशा सर्व पक्षातल्या लोकांनीसुद्धा आपल्यावरती चांगले असे रिमार्क मार्क दिलेत म्हणणे ती शाबासकीची थाप दिलेली आहे आपल्या वागण्याची बोलण्याची कामाचं त्यांनी कौतुक केलं आणि त्याच्यामुळं मला जीवनात खऱ्या अर्थानं मी भाग्यवान आहे यशस्वी झालो असं मला वा माझं वाट मला वाटतं म्हणजे त्या मनानं बघायला गेलो यशस्वी झालो की नाही मला माहीत नाही पण मला तरी वाटतं कॉन्फिडन्स आहे की जे काही आयुष्यात करायचं होतं काय करायचं होतं ज्यावेळी मी शाळा कॉलेज झालं कॉलेज शिकलो मी बी ए झालो बी एड झालो आणि मग मला काय वाटलं होतं आपला पनवेल तालुका आहे आता तालुक्यामध्ये मी नेतेकोण आहे दुसरे कोण दत्तूशेठ आणि आपलं आहे तिसरे कोण तिकडे उरला वाजेकर शेठ म्हटलं आपल्या तालुक्यात आपण या तिघा चौकांच्या बरोबर संधी मिळाली पाहिजे तालुक्यातला तिसरा चौथा नंबर असावा ही आपली फार पडते अपेक्षा आपली म्हणजे मोठी काही अपेक्षा नव्हतीच आपली पण खासदार म्हणजे अख्ख्या जिल्ह्यातला एक नंबर म्हणे आपण सर्व जनतेतून निवड आलेला तो खासदार असतो ना म्हणजे प्रथम नागरिक ज्याला म्हणता येईल असं तसं नव्हतं ती संधी मिळाली आपल्याला एकदा सोडून दोनदा मिळाली आणि त्याच्यानंतर मग असंच काम करता करता प्रत्येकाची शाबासकीची थाप आपल्या पाठीवर पडायला लागली आणि त्याच्यातून आणखी रुपमुळे गेला आणि त्याच्यामुळं लोकसभेतून निवृत्त झालं राजकारणातून निवडणूक शहर ठिकाण विवृत्त झालो पण बाकी कामामध्ये मात्र शिक्षण क्षेत्रामध्ये विशेष करून समाज शिक्षण सेवा शिक्षणामध्ये आपलं हे काम अविरत चालून ठेवलं आणि जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत ते चालू मी ठेवणार आहे तरच त्याचाच तर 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 मला आनंद मिळतो म्हणजे कामामध्ये असलो की मला ताणभूक हरपली म्हणतो ना तसं ताणभूक हरपली जाते काही अजिबात ती आठवण येत नाही आणि त्याच्यामध्ये मग कधी वेळ गेला हेही समजत नाही हे मला नाही सर्वांचं असं असतं पण कामामध्ये इंटरेस्ट घेतला तसं असतं त्याच्यामुळे आपण कामामध्ये इंटरेस्ट घेतला तसं मिळत तर मला ते समाधान मिळत आहे म्हणजे अशा प्रकारे आजसुद्धा सुद्धा तरी मी गाठली आता पंचायत पुढं काही आहे ते देवालाच नाही पुढं आहे ना आहे कुठं थांबते गाडी अचानक थांबते खरं तर अचानक थांबलेलीच बरं वाटेल हे पुढे अंतरात कोणण्यापेक्षा जे अचानक पुढे गाडी थांबली तर उलट था त्याला फर आशे। चांगला <laughs> असतं हसत खेळत जाणं काय वरतीच होता देवागत जातो हसत खेळत जाणं तर अशा प्रकारे येत ना पण तोपर्यंत जमेल तितकं आपण काम करत जायचं लोकांच्याकरता करायचं समाजाकरता करता करायचं आणि कशा प्रकारचं काम का आहे त्याचं जजमेंट तुम्हीच देऊ शकता पत्रकार जे आहेत आमच्या जीवनामध्ये प्रत्येकाला वाटतं मी चांगलं काम करतो मी फार चांगला आहे असा पण शेवटी तो कसा आहे का आहे ती समाजाने ठरवायचं असतं आणि समाजामधला तुमचा पत्रकारांचा जो वर्ग आहे तो तो वर्ग खऱ्या अर्थानं अनेक वेळा विविध ठिकाणी विविध बाजूनं बघत असतो ठरवत असतो तर त्याच्यामुळं आयुष्यात मला वाटते अजूनही तितकं जमेल तितकं काम करावं तुमच्या सगळींनी साथ मिळालेली आहे त्या साथमुळं अजूनही ज्या आता मी आयुष्यात एक झालं शिक्ष माझं स्वतःच आयुष्य त्यानंतर आता म्हणजे घरगुती बघायला गेलात तर तेही समाधान मिळालं म्हणजे एक तर मुलं मोठी झाली उच्च पदावर गेली उद्योगात पण रमली म्हणजे ते समाधान आहे पुन्हा आणखीन म्हणजे दोन्ही मुलांची मुलं प्रशांतची दोन मुलं परेशची दोन मुलं ती आता ग्रॅज्युएट एक जर झाला दुसऱ्या कॉलेज आता जातोय जुनियर कॉलेजला बरेचसे पण सुद्धा एक दुबईला जातो झालं आता लंडनला जातो आहे जे एकंदरीत फॅमिली लाईफसुद्धा आपल्याला चांगलं मिळालं जे सामाजिक कामामध्ये चांगली संधी मिळाली त्यात समाधान लाभेल अशा प्रकारचं काम केलं फॅमिली लाईफमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या अर्थीनं दोन्ही शंबाया आणि दोन्ही म्हणजे मुलं आणि त्यांची आता दोन दोनशी चार नातवंड यांच्या मी आता रमून जातो फक्त वेळी मिळून त्यांना माहिती त्यानबरोबर घेऊन जाणं बाहेर फिरायला जाणं किंवा मार्केटिंगला जाणं वगैरे हा वेळ मिळत नाही पण एकंदरीत सामाजिक आयुष्यात मोठ्या मोठ्या थोड्या मोठ्यांच्या आशीर्वादी त्यांची आपल्याबद्दल कमी रोजगार पाहिजे ते पाहिल्यानंतर बरं वाटतं आणि फॅमिलीलाईफ ते सुद्धा चांगल्या त्यांच्या समाधानाची अशी गोष्ट आहे जीवन यथार्थ झाल्यासारखं वाटतं त्यात कमी जास्त असेल तर त्याच्यामध्ये चांगलं घडवणे तुमचा वाटा भरपूर मोठा आहे आणि जे काय अजून जे काय करता येईल ते मी करत राहील अशी मी ग्वाही देतो तुमच्या पत्रकार समोर साक्षीन अशी मी ग्वाही देतो आणि शेवटपर्यंत झिटपडत राहून समाजसेवा वेगवेगळ्या प्रकारे समाजसेवा एकाच बाजून नाही करता येत विविध क्षेत्रामध्ये करता येते प्रत्येक समा समाजसेवा राजकारणातसुद्धा राहून समाजसेवाच करायची असते आता बरेचसे लोक राजकारण केलं की अंगावर शिकतवून घेतात राजकारण जास्त करतात समाजसेवा तुम्हाला वाटतं आता निवडून तुम्ही जास्त महत्वाचं मला तसे काही वाटलं नाही आणि म्हणून सर्व पक्षातील आमच्या सगळ्याच लोकांचं म्हणणं होतं तुम्ही निवडून राहिलं पाहिजे राहिलं पाहिजे पण म्हटलं नाही रच झालं आता कुठेतरी आपल्याला ते थांबलं पाहिजे मी थांबलो मी आज पंच्याहत्तर वर्षात अमृतमासी वर्षात पदार्थ केलं आहे तुमच्या सर्वांच्या सदिश्यामुळं माझं जीवन चांगलं आहे आणि असंच तुमचं प्रेम हे पुढेही राहू द्या अशी तुम्हाला विनंती करतो आणि माझं मी प्रास्ताविक म्हणा किंवा मनोगत म्हणा ते संपवतो आपल्याला आणखीन माझ्याबद्दल काय जाणून घ्यायचं असेल विचारत असेल कुठल्याही बाबतीत ए बी सी डी धंद्यातलं असो राजकारणातलं असो समाजकारणातलं असो हा शिक्षण क्षेत्रातलं असो ते आपण अवश्य विचारू शकता अजून एक अर्धा तासामध्ये त्याचं सगळ्यांना काही सांगत नाही ना नंतर जेवण आहे